अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्याला हे बघा चैत्र नवरात्र सुरू आहे. बघा मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र 9 दिवसाची सुरू झालेली आहे. बघा मित्रांनो, वर्षामध्ये 4 वेळेस 4 नवरात्र येत असतात, त्याच्यामधून ही नवरात्र चैत्र नवरात्र आहे. बघा मित्रांनो, चुकूनही या नवरात्रामध्ये चुकूनही ह्या गोष्टी करू नका मित्रांनो. आपले आर्थिक नुकसान होईल, आपल्याला संकटांना बळी जावं लागेल मित्रांनो. आपल्यासमोर एक एक झाले की एक संकट येऊ शकतात मित्रांनो, म्हणून आपण हे कामे करायला नको. हे बघा, 9 एप्रिलपासून चैत्र नवरात्र सुरू होत आहे. या शुभ दिवशी उपवास करतात आणि दशमीतील चैत्र नवरात्रामध्ये नवरात्राचे चैत्र शरदीय नवरात्र शारदीय नाही, शरदीय नाही मित्रांनो, चैत्र नवरात्राला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीचे उपवास काही गोष्टी केल्याने दुर्गादेवी नाराज होऊ शकते आणि आपल्याला आर्थिक परिणामही भोगावा लागू शकतो मित्रांनो. यामुळे उपवास करणाऱ्या लोकांनी आपण 9 एप्रिलपासून ह्या चुका कधीही करायला नको मित्रांनो. 9 एप्रिलपासून 9 दिवस पुढे मित्रांनो ह्या चुका आपण कधीही करू नये मित्रांनो. आपल्या घरात लक्ष्मी येणार नाही. लक्ष्मी येण्याचे दिवस आहे बघा 9. आपण जर ह्या चुका केल्या तर लक्ष्मी तर कधीच येणार नाही मित्रांनो. हे बघा कोणकोणत्या चुका आहे. हे बघा मित्रांनो, घरामध्ये घाण ठेवू नये मित्रांनो. घरामध्ये घाण ठेवू नये. घर आधी एकदम स्वच्छ क्लीन करायला पाहिजे आणि अंधार पण ठेवू नये मित्रांनो. हे बघा, चैत्र नवरात्रामध्ये 9 दिवस घरामध्ये कोणत्याही कान्याकोपऱ्यामध्ये, कोणत्याही रूममध्ये, कोणत्याही खिडकीमध्ये, कोणत्याही दरवाजामध्ये घाण अजिबात ठेवू नका मित्रांनो. नाहीतर अंधार पण नसावं मित्रांनो, घरामध्ये अंधार पण नसावे मित्रांनो. हे बघा, इथे लक्षात ठेवा मित्रांनो, असे जर आपण केले तर आपल्या आयुष्यभर आपल्या जीवनामध्ये अंधारच राहील मित्रांनो. देवी माता आपल्यावरती कोपेल, ती रागवेल, ती आपल्या घरामध्ये येणार तर नाही, पण येण्याच्या आधी ती पायरीवरून उंबरठ्यावरूनच परत चालले जाईल मित्रांनो. त्यामुळे घरामध्ये अंधार ठेवू नका मित्रांनो आणि घरामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये घरामध्ये घाण ठेवू नका मित्रांनो. त्यामुळे देवी दुर्गा येत नसेल मित्रांनो, देवी माता आपली उंबरठ्यावरूनच मागे फिरून जाईल. त्यामुळे आपण हे कामे करायची नाही आहे मित्रांनो. 9 दिवस निदान आपले 9 दिवस तरी घरामध्ये अंधार ठेवायला नको. कान्याकोपऱ्यामध्ये प्रकाश पाहिजे मित्रांनो. कान्याकोपऱ्यामध्ये घाण गुण काही असेल, जाळे जळमट आधी स्वच्छ करून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि हे 9 दिवस आपल्याला फरची पुसायची आहे तर पाण्यात मीठ टाकूनच फरची पुसायची आहे बघा मित्रांनो. दुसरे काम जे आहे या चैत्र नवरात्रामध्ये 9 दिवस आपण केस कापू नये मित्रांनो, केस कापू नये, नखे कापू नये मित्रांनो. आपण जर असे केले तर केस कापले, नखे कापले असे जर केले तर मित्रांनो नवरात्रामध्ये 9 केस जर कापले तर आपण माता लक्ष्मी आपल्यावर कोपेल मित्रांनो, ती आपल्यावरती क्रोधित होईल, मग आपल्या घरामध्ये काहीतरी संकटे आणेल मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या 9 दिवसामध्ये केस कापू नये, नखेसुद्धा कापू नये मित्रांनो. आणि हे बघा, ह्या नवरात्रामध्ये आपण काय करायला पाहिजे, काळे कपडेसुद्धा आपण घालायला नको. कोणताही शुभ शुभ प्रसंगी कोणत्याही मित्रांनो, आज म्हणून आजच नाही, एखाद्या शुभ प्रसंगी शुभ शुभ वेळ आहे, आपण काही पूजा आहे आपल्या घरामध्ये, काही मंगलिक कार्य आहे मित्रांनो, त्यावेळेस कधीही काळ्या रंगाचे कपडे आपण घालू नये. यामुळे चैत्र नवरात्रामध्ये 9 दिवस काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे मित्रांनो. दुर्गा माता फार आशीर्वाद प्राप्त होईल मित्रांनो. यासाठी आपण या दिवशी लाल रंगाचे, देवी माता आपल्यावर तिचा आशीर्वाद कायम राहील मित्रांनो. म्हणून ह्या 9 दिवस लाल रंगाचे, गुलाबी, पिवळे किंवा हिरवे रंगाचे कोणतेही कपडे आपण परिधान करू शकतो, ते खूप शुभ आहे मित्रांनो. पण काळ्या रंगाचे कपडे आपण कधीही परिधान करायला नको मित्रांनो. आणि ह्या काळ्या रंगाच्या कपड्यांमध्ये निगेटिव्ह ऊर्जा असते बघा मित्रांनो. ह्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये खूप राग असतो, त्याच्यामुळे आणि निगेटिव्ह विचार पण असतात मित्रांनो. आपण रागाचेच विचार करतो मग बघा मित्रांनो, आपल्या डोक्यामध्ये रागच येतात मित्रांनो, त्यामुळे निगेटिव्ह विचार येतात. त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे कधीही घालायला नको मित्रांनो पूजाच्या वेळेस. आणि ह्या 9 दिवसामध्ये शरदीय नवरात्रामध्ये मांस, मच्छी आणि दारू तर पिऊच नका मित्रांनो. ह्या दिवसामध्ये मित्रांनो तामसिक अन्न ग्रहण करायचे आहे आपल्याला. असे जर आपण केले तर देवी दुर्गा आपल्यावर, धनाची देवी लक्ष्मी आपल्यावरती रागून जाईल मित्रांनो, आपल्या उमरट्यावरूनच मागे फिरून जाईल. त्यामुळे आपल्याला ह्या 9 दिवस मांस, मच्छी, दारू प्यायची नाही आहे आणि तामसिक अन्न खायचे. हे मांसाहार आपल्याला अजिबात करायचं नाही मित्रांनो. आणि या दिवसामध्ये आपल्याला काय करायचं, कुणाचाही अपमान करायचा नाही आहे, कुणाच्याबद्दल वाईट विचार आणायचे नाही बघा मित्रांनो. आपण मोठ्यांचा मान सन्मान करायचा आहे मित्रांनो आणि मोठ्यांचाही अपमान आपण करायचा नाही या दिवशी. कोणालाही शिवीगाळसुद्धा द्यायची नाही. सगळ्यांचा विचार आपण चांगला करायचा आहे बघा मित्रांनो. देवी आई आपल्यासोबत कधीही वाईट करू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे आपण कोणाचे वाईट विचार करायचे नाही, कोणाचे वाईट अपमान करायचं नाही, मोठ्यांचा अपमान करायचं नाही, त्यांचे आदर सत्कार आपण करायचे आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे बघा, तुमचे एक लाईक पाहिल्यानंतर मित्रांनो मला खूप खूप आनंद होतो. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि तुमची मित्रमैत्रिणी जे असतील मित्रांनो त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण की हा 9 दिवसाचा खूप चांगले प्रभावी उपाय आहे मित्रांनो. आपण असं करायला नको, देवी आई आपल्यावर रागेल मित्रांनो, देवी माता आपल्यावरती रागून जाईल मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या नियमांचे पालन करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.